साजगाव पंचायत समितीमधून सेनेचे तालुक्यातील दिग्गज नेते, उद्योजक, जिल्हा परिषदचे माजी सदस्य तर सावरोळी ग्रामपंचायतीचे सर्वेसर्वा गोविंद बैलमारे यांच्या कन्या रेखा पाटील या साजगाव पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत आहेत. नुकताच रेखा गणेश पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. गोविंद बैलमारे या नावात मोठी ताकद आहे. ही ताकद गेली काही दशके प्रत्येक निवडणुकीत पाहायला मिळते. बैलमारे यांनी पण केला की तो पूर्ण करण्यासाठी हा माणूस जीवापाड परिश्रम घेतो. रेखा गणेश पाटील यांना उमेदवारी देऊन पक्षाने बैलमारे यांना मान दिल्याने या निवडणुकीत बैलमारे यांच्या साजगाव पंचायत समितीमधील सेनेचे रेखा गणेश पाटील यांना उमेदवारी देऊन पक्षाने बैलमारे यांना मान दिल्याने या निवडणुकीत बैलमारे यांच्यासह साजगाव पंचायत समितीमधील सेनेचे सर्वच नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हा विजयाचा आपला करिश्मा करून दाखवतील असे भाकीत राजकीय जाणकार व्यक्त करीत आहेत.